शुद्ध चांदीपासून बनवलेल्या या वस्तू पहा. अत्यंत मनमोहक आणि सुबक अशा या वस्तू अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या पूजेसाठी वापरल्या जाणार आहेत. या वस्तू तयार झाल्यात त्या चेन्नईमध्ये, म्हणजे दक्षिण भारतातून रामासाठी या वस्तू अयोध्येत आता येणार आहेत. अयोध्येतील मंदिरात श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यानंतर रामाची दैनंदिन आरती आणि पूजा करण्यासाठी या चांदीच्या वस्तूंचा वापर केला जाणार आहे. यात चांदीची थाळी, शंख, धनुष्यबाण, दंड, कलश यासह अनेक चांदीच्या वस्तूंचा समावेश आहे. चेन्नईतील एका रामभक्त सोनाराने या वस्तू पाठवलेल्या आहेत. अयोध्येत बावीस जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होतंय. त्यासाठी अयोध्येत जोरदार तयारी सुरू आहे. अनेक भव्य दिव्य वस्तू, अनेक भव्य दिव्य गोष्टी या अयोध्येत देशभरातून पाठवल्या जात आहेत. एकशे आठ फुटांची अगरबत्ती, मोठा नगाडा, भव्य दिव्य घंटा अशा अनेक भव्य गोष्टी अयोध्येत पाठवल्या गेल्या आहेत. आता यात या चांदीच्या वस्तूची भर पडली आहे. त्यामुळे हा सोहळा आणि राम मंदिराचं लोकार्पण हे किती भव्य दिव्य असेल हे लक्षात येत आहे. रामभक्ताने पाठवलेल्या या वस्तूंविषयी तुम्हाला काय वाटतं आणि बावीस जानेवारीला होणारा लोकार्पण सोहळा याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.